सार्थ तुकाराम गाथा अभंग 44वा. आशाबद्ध जन काय जाणे नारायण. आशाबद्ध जन काय जाणे नारायण. करी इंद्रियाची सेवा पाहे आवडीचा हेवा. करी इंद्रियाची सेवा पाहे आवडीची हेवा. भ्रमले चावडे तैसे उचित न कळे. भ्रमले चावडे तैसे उचित न कळे. तुका म्हणे विषे अन्न नाशिले जैसे. तुका म्हणे विषे अन्न नाशिले जैसे. आशाबद्ध जन काय जाणे नारायण. करी इंद्रियाची सेवा पाहे आवडीची हेवा. अर्थ, जे लोक आशारूपी पाशाने बद्ध झालेले आहेत ते देवाला काय जाणू शकणार? असे विचारून तुकाराम महाराज म्हणतात की असे लोक इंद्रियाचीच सेवा करतात व त्यांना विषयाचा हाव असते. भ्रमिष्ट जैसा वाटेल तसे बोलतो तसे त्यांना योग्य काय हे कळत नाही. उत्तम अन्नात विष मिसळले असता ते नासते, तसे या माणसाचे आयुष्य नासलेले असते. सार्थ तुकाराम गाथा अभंग 45वा. जेवणे ढेकरे जेवण दिशे साचे, नाही तरी काचे कुंथा कुंथी. ढेकरे जेवण दिशे साचे, नाही तरी काचे कुंथा कुंथी. हेही बोल तेही बोल कोरडे फूल रुची विन. हेही बोल तेही बोल कोरडे फूल रुची विन. गव्हाची होती परी फकेवरी खाऊ नये. गव्हाची होती परी फकेवरी खाऊ नये. तुका म्हणे ऐसे हातीचे कंकण, तयाशी दर्पण विल्हाळक.
तुका म्हणे ऐसे हातीचे कंकण तयाशी दर्पण विल्हाळक. अर्थ पोकळ पांडित्यापेक्षा खरा स्वानुभव केव्हाही श्रेष्ठ असतो हे सांगताना तुकाराम महाराज म्हणतात, अहो, खऱ्या तृप्तीची जी ढेकर येते तीवरून कोणी पोटभर जेवून समाधान पावला हे पटते, पण नीट न खाता खोटीच ढेकर दिली तर हा खोटी बतावणी करीत आहे हे ओळखता येते. पोटभर जेवून मी तृप्त झालो हेही शब्दच व काही न जेवता खोटेच असे तसे म्हणणे हेही शब्दच, पण ते अनुभवाचे नसून फोलकटासारखे कोरडेच असतात. शेवया इत्यादी गव्हाची अनेक पक्वान्ने होतात, पण ती मुळात गव्हाचीच आहेत. म्हणून नुसते गहूच फाके मारून खाणे योग्य नसते. हातामध्ये असणारे कंकण पाहण्याकरता आरसा घेणे हे व्यर्थ असते. तसा अनुभव हा दुसऱ्या प्रमाणाच्या आधारांनी पटत नसतो. तो ज्याचा त्याला आतूनच पटतो. पंढरीनाथ भगवान की जय. सार्थ तुकाराम गाथा अभंग 46वा. करावी ते पूजा मनेची उत्तम लौकिकाचे काम कायसे. करावी ते पूजा मनेची उत्तम लौकिकाचे काम कायसे. कळावे तयासी कळे अंतरीचे कळावे तयासी कळे अंतरीचे कारण ते साचे साच अंगी. अतिशया अंती लाभ किंवा घात फळ देते चित्त बीजायसे. अतिशया अंती लाभ किंवा घात फळ देते चित्त बीजायसे. तुका म्हणे जेणे राहे समाधान ऐसे ते भजन पार पावी. तुका म्हणे जेणे राहे समाधान ऐसे ते भजन पार पावी. करावी ते पूजा मनेची उत्तम लौकिकाचे काम कायसे. कळावे तयासी कळे अंतरीचे कारण ते साचे साच अंगी.
अर्थ तुकाराम महाराज पूजेबद्दल म्हणतात, देवाची मानसपूजा करणे हे उत्तम. तेथे देव्हारा मांडून उपकरणे, भांडी व इतर लौकिक देखावा याचे काय काम? आपण केलेली पूजा ज्या देवाला समजावी असे वाटते त्याला मनात केलेली पूजाही कळते. खरे फल हे सत्कर्माच्या अंगाने मिळणारे आहे. काहीतरी अचरटपणाने केले तर त्यापासून लाभ तरी होईल किंवा घात तरी होईल. ज्या जातीचे बीज असते त्याच जातीचे फळ मिळते. याप्रमाणे उपासकाचे चित्त ज्या श्रेणीचे असेल आणि विचाराचे असेल त्याचप्रमाणे त्याला त्या उपासनेचे फळ मिळते. ज्या भजनाने आपल्याही चित्ताला समाधान होते तेच भजन मनुष्याला संसारातून पार पडणारे असते. सार्थ तुकाराम गाथा अभंग 47वा. नवे आराणूक संसारा हाती, सर्व काळ चित्ती हाची धंदा. नवे आराणूक संसारा हाती, सर्व काळ चित्ती हाची धंदा. देवधर्म साधी पाळिले सकळ, विषयी गोंधळ गाजतसे. देवधर्म साधी पाळिले सकळ, विषयी गोंधळ गाजतसे. रात्रंदिवस न पुरे कुटुंबी समाधान, दुर्लभ दर्शन ईश्वराचे. रात्रंदिवस न पुरे कुटुंबी समाधान, दुर्लभ दर्शन ईश्वराचे. तुका म्हणे आत्महत्या रे घातकी, थोर होती चुकी नारायणी. तुका म्हणे आत्महत्या रे घातकी, थोर होती चुकी नारायणी. नवे आराणूक संसारा हाती, सर्व काळ चित्ती हाची धंदा. अर्थ संसाराच्या तडाख्यात सापडलेल्यांना विश्रांती मुळीच नाही असे तुकाराम महाराज म्हणतात. ते म्हणतात, अशा माणसाच्या चित्तात संसाराचाच व्याप सदोदित लागलेला असतो.
ज्याचे देव आणि धर्म कोपऱ्यात पडलेले असतात आणि सदासर्वकाळ अर्थार्जन आणि विषयसेवन यातून ते गढून गेलेला असतात. कुटुंबातील माणसाचे समाधान करण्यास त्यांना दिवस रात्र पुरत नाही. त्यामुळे त्यांना देवदर्शन करायला फुरसत नाही. असे जे लोक खरोखरच आत्मनाश करून घेतात नारायणाच्या भक्तीबद्दल, त्यांची मोठी चूक होत आहे. सार्थ तुकाराम गाथा अभंग 48वा. स्मशान ते भूमी प्रेतरूप जन, सेवा भक्तिहीन ग्रामवासी. स्मशान ती भूमी प्रेतरूप जन, सेवा भक्तिहीन ग्रामवासी. भरतील पोटे श्वानाची या परी, वस्ती दिली घरी यमदूता. भरतील पोटे श्वानाची या परी, वस्ती दिली घरी यमदूता. अपूज्य लिंग तेथे अतीत नेघे थारा, ऐशी वस्ती चोरा कंटकाची. अपूज्य लिंग तेथे अतीत नगे थारा, ऐशी वस्ती चोरा कंटकाची. तुका म्हणे नाही ठावी स्थिती मती, यमाची निश्चिती कुळवाडी. तुका म्हणे नाही ठाई स्थिती मती, यमाची निश्चिती कुळवाडी. अर्थ तुकाराम महाराज अभक्त व नास्तिक लोकांची निंदा करताना म्हणतात, ज्या गावातील माणसे हरिभक्त करीत नाहीत आणि देवाची व दीनांची सेवा करीत नाहीत, तो गाव नव्हे, ते तर स्मशान आहे आणि ती माणसे नाहीत, ती प्रेतच आहेत. जरी त्यांनी धंदा करून पोट भरले तरी ते पोट भरणे कुत्र्यासारखे आहे. आणि ज्यांनी ज्याच्या घरात यमदूतांनाच थारा जागा दिलेली असते. जेथे शिवलिंगाची पूजा केली जात नाही त्या घरामध्ये पाहुणे वस्तीत पडत नाहीत. त्याचप्रमाणे ज्या गावात चांगले लोक राहत नाहीत, चोरांची आणि समाजकंटकाची वस्ती असते. ज्यांना आपली स्थिती काय आणि आपली बुद्धी काय याची जराही जाण नाही, ती माणसे म्हणजे व्यापार करण्याची यमाची कुळेच आहेत.
पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.